नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत घे भरारी ह्या प्रदर्शन आलेलो आहे, जे CKP हॉलमध्ये आहे 21, 22 आणि 23 मार्चला. हे एकमेव असं एक्झिबिशन आहे ज्याला गिनीज बुकमध्ये त्याची नोंदणी झालेली आहे. तर चला, आज आपण इथे एक्सप्लोअर करूया की इथे काय काय गोष्टी मिळतात आणि काय काय इथे स्टॉल आहेत. ते एंट्रीलाच आपल्याला इथे बघू शकतो आपण की बूथ आहे. आपण फोटोग्राफीसाठी इथे बूथ लावलेला आहे आणि गुढीपाडवा स्पेशल असा हा बूथ आहे फोटोग्राफीसाठी. तर बाकी पण आपण इथे एक्सप्लोअर करूया. आता इथे बघू शकता, इथे बघा सिंगल डोअर यांनी लिहिलेले आहेत किती 5 बाय 7ला 650 ऑनवर्ड्स असे आहेत. तर ह्या स्टॉलला पण तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि इथे पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं हे गोधडी पॅटर्नमध्ये त्यांनी डिस्प्ले लावलेला आहे.
रेंज थोडीशी पण हे अशी आहे single, these are for 1600.
1600 आणि डबल 2000, 2100चं.
मग 2100. मग पांघराची दोहड हवी असली तर रिव्हर्सिबलमध्ये असे दोहर मिळून जातील, प्युअर दोन्ही साईडला डिझाईन, 650.
दोन्ही साईडला डिझाईन. 650.
मग माझ्याकडे डबलमध्ये बेड कवर्स आहे, सिंगलमध्ये बेड कवर्स आहे, फक्त रेग्युलर वापरायकरता बेड कवर्स आहे, दिवाण, आपले दिवाण सेट्स आहे कॉर्नरला ठेवलेले.
Bed cover, okay. काय प्राइस रेंज असेल तरी दादा बेड कव्हर्सची?
बेड कवर्स माझ्याकडे 1800 ते 2100च्या रेंजमध्ये आहे. सिंगल बेड कवर्स 1300ची रेंज आहे. दोहर माझ्याकडे फक्त प्युअर कॉटन असतं, बाकी काहीच नाही.
प्युअर कॉटन? फक्त फक्त कॉटन.
त्याच्यानंतर सिंगल बेड कवर्स 1300चे आहे. तुम्हाला दोहड बेडशीटचा सेट हवा असला तर तो 2200च्या रेंजमध्ये आहे. डबल दोहर हवी असली तर 1000, 1200 आणि 1300 अशी दोन तीन रेंजेस आहे माझ्याकडे.
ओके.
प्युअर असे 1400मध्ये मिळून जातील क्वीन साईज आलो. अशी सगळी भरपूर प्युअर कॉटनची रेंज आहे. जे पण आहे ते प्युअर कॉटन आहे, मशीन वॉशेबल आहे, कलर गॅरंटी आहे, no shrinkage, no bleeding, no bubbling. हे काही अशी पण एक व्हेरायटी आहे मार्बल प्रिंटमध्ये.
हां, हे छान वाटतं, म्हणजे लांबून पण असं आपल्याला वाटतं मार्बल सारखं.
हा, this is for 1400.
स्टोन्स वरती असतं तसं.
हा, मार्बल प्रिंट तसं.
हां, तसं वाटतंय. तर
तर आमचं ब्रँडचं नाव आहे स्नेहकला क्रिएशन्स. मी घेभरारीसोबत आता 50पेक्षा जास्त एक्झिबिशन्स केलेले आहे वेगळ्या वेगळ्या ठिकाणात आणि इथे खाली लेबल लागलेलं आहे.
स्टॉल नंबर फक्त दादा सांगा.
माझा स्टॉल नंबर X5 आहे.
X5.
छोट्या रूममध्ये आहे X5. तर तुम्ही इथे मला नक्की भेट द्या, तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळेल आणि quality assured at wholesale prices.
हो. हो. घे भरारीमध्ये दादा प्रत्येक स्टॉलची मध्ये मी स्वतः खरेदी करते, तर मी सांगू शकते की क्वालिटीचा कोणत्याच ह्याच्यामध्ये वाद येत नाही. तर इथे प्रत्येकाने कोणत्याही स्टॉलला व्हिजिट केल्या तर उत्पादनं छानच असतात. हे म्हणजे मी सांगू शकते स्वतः एक इथे ग्राहक म्हणून.
Definitely घे भरारी आपली क्वालिटी करता खूप प्रसिद्ध आहे, that's for sure.
<chuckles> हो, हो.
ते क्वालिटी खूप मेंटेन करतो.
Thank you, thank you दादा.
You welcome ma'am.
तर माझ्या सर्वात आवडत्या स्टॉलवरती आता आपण आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता नेहमीप्रमाणे ताईने मस्त मस्त छान छान असे हँड पेंटेड ज्वेलरी आपल्यासाठी आणलेली आहे. तर ह्या स्टॉलला तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, कारण बघितल्यावरच तुम्हाला मोह आवरणार नाही की काय घेऊ आणि काय नको.
350.
तर खूप छान छान पेंट केलेले आहेत बघा.
Starting 650, that is for 750 with earrings. That one is 800.
बँगल्समध्ये ताई दाखव ना व्हरायटी.
Dadar. पण मी कुरिअर करू शकते, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे.
किंवा इन्स्टा काही असेल.
That is 1000 with earrings.
बँगल्सची कशी आहे प्राइस?
Starting 30 onwards आहे.
आणि सिंगल वगैरे घ्यायची असेल तर?
सिंगल पण मिळते, 30ला एक आहे. या आहे त्या 7500, हे कितीला आहे?
30ला एक आहे.
600ला आहे.
आणि 30 वाल्या कोणत्या आहेत? त्या रेड आणि
दादरला कुठे आहे तुमचं? कबूतरखाना या 30 वाल्या.
30 वाल्या आहेत. कोणतीही साईज घेतली तरी पण सेम ना?
हो, 550.
तरी पण सेम आहे.
550.
तर वृषालीच्या क्रिएटिव्ह क्राफ्ट हा ताईचा स्टॉल आहे, तर इथे नक्की व्हिजिट करा. खूप छान छान हँडमेड ज्वेलरी आहे, तुम्ही बघू शकता. सो आता आपण देवगडचे सुप्रसिद्ध कनक फूड्सच्या इथे स्टॉलवरती आलेलो आहोत आणि आपल्याला ताई आपल्याला आता काय काय त्यांच्याकडे गोष्टी आहेत ते सांगणार आहेत.
नमस्कार, मी पल्लवी बोडस, कोकणहून आली आहे, देवगडहून. माझ्याकडे सगळ्या प्रकारचा कोकण मेवा आहे. ह्यामध्ये ठेचा आहे. कोकणात कैरी मिरचीचा कोकणी ठेचा असतो तो आहे. त्याच्यानंतर येस, नाही, कैरी आणि मिरची.
कैरी मिरचीचा ठेचा आहे ना हा? हा लिंबूचा आहे. हे
हे चिकूचं लोणचं आहे.
चिकू लोणचं आहे.
येस, हां.
अरे वा, म्हणजे हे खूप युनिक आहे.
त्याच्याचबरोबर
आपण कधीच चिकूचं लोणचं नाही बघत नाही.
बघत नाही. हो हो, त्याच्याचबरोबर रेग्युलरमध्ये गोड लिंबू, तिखट लिंबू, कारलं, कारल्याचं पण लोणचं आहे.
कारल्याचं पण, हा डायबेटिक पेशंटसाठी चांगलं आहे.
हो, येस, बरोबर. आवळ्याचं लोणचं आहे.
आवळ्याचं पण आहे.
त्याच्यावर हा टेम्पटिंग असा आणि आमचा हायर सेलिंग आयटम म्हणजे बटाट्याचा चिवडा आहे.
बटाट्याचा चिवडा उपवास आता असतात बऱ्याच जणांचे, चैत्र नवरात्र वगैरे सुरू होतात तेव्हा होतात, त्यामुळे
हां, येस. तर हे मेथकूट मसाला, गोडा मसाला, वेसवार, कोवळ्या फणसाचे गरे, भाजी आहे, फणसाचे गरे आहेत.
ही रेडीमेड भाजी आहे का डायरेक्ट आपण?
रेडी टू कुक भाजी आहे. हो,
ते किती दिवस राहतं पण हे प्रोडक्ट?
हे 1 इयर्स शेल्फ लाईफ आहे.
1 इयर राहू शकतं शेल्फ लाईफ.
हो. त्याच्यानंतर लाडू आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, सरबत आहे, पोहे आहेत, बराच कोकण मेवा आहे.
मालवणी मसाला वगैरे पण ठेवता का?
हो, आहे ना, हे काय मालवणी मसाला पण आहे.
मसाला पण आहे इकडे. आणि हे काय आहे?
हे बटाट्याचा किस आहे, तो चिवडा बघितला ना आपण, हा तळायचा आहे तो आहे.
किस आहे. हा,
नंतर कोकम सरबत आहे, आगळ आहे.
कोकम सरबत आणि हे लाल तांदूळ आपले पेजेचे पोहे आपले छान. आणि सगळे इथे तुम्ही बघू शकता लाडू पण आहेत, शेवाचे, बुंदीचे, खडखडे लाडू म्हणतात आपण त्याला.
तर नक्की व्हिजिट करा स्टॉल नंबर C, first फ्लोअरला, CKP.
<laughs> हो हो. तर Konkani मेवा ज्यांना खायचा आहे त्यांनी ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तर इथे पण बघा समर वेअरसाठी खूप सुंदर सुंदर व्हाईट कलरमध्ये आपल्याला ब्लाऊज बघायला मिळत आहेत. त्याच्यानंतर इथे पण खूप सुंदर वेगळेच ब्लाऊज बघायला मिळतात, त्याच्यामध्ये काही वर्क केलेला आहे. हा एक तुम्ही ब्लाऊज बघू शकता, किती सुंदर डिझाईन केलेली आहे. तर T47 हा ह्यांचा स्टॉल आहे आणि खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ते ब्लाऊज आपल्याला रेडीमेड बघायला मिळत आहेत.
माझं नाव संपदा देशमुख आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे ब्लू शेल्स.
हां,
आणि आमच्याकडे रेडीमेड ब्लाउजेस असतात, त्याच्यामध्ये ब्लू शेल्स हे मोडाल सिल्कचे ब्लाऊज आहेत.
ब्लू शेल्स. तर हे फ्री साईज आहे ना, म्हणजे वेगवेगळ्या साईज आहे.
नाही, वेगवेगळ्या साईजेस आहेत. काही याच्यात फ्री साईज आहेत, पण बऱ्याचशा याच्यामध्ये 34, 36पासून
जे कपवाले ते थोडं स्पेसिफिक असू शकतील मग, म्हणजे त्याला फ्री नसतील का ते?
वेगवेगळ्या साईजेस.
वेगवेगळे साईज आहे. तर हे पण ऑफ व्हाईट बघा, ऑफ व्हाईट रंग कशावरही जातो. तर ताईंकडे ह्याच्यामध्ये डिझाईनमध्ये खूप व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. बुट्टीवाले आहेत, छोटे छोटे डॉट्सवाले आहेत, डिझाईनवाले आहेत फुलांमध्ये वगैरे. हा वेल्वेटचा आहे ना? ह्याची काय प्राइस रेंज असेल वेल्वेटवाले?
हा 1250.
1200. आणि हे जे आपण व्हाईटवाले पाहिले ते 1250.
सेम 1250.
आणि हे आता जे व्हाईट सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, तर ह्यांची काय 750मध्ये.
750.
आणि ह्याच्यामध्ये काय किती साईजपासून किती साईजपर्यंत उपलब्ध आहेत?
34पासनं आहे 44पर्यंत.
44 पर्यंत. आणि हे वरती आपण जे बघतोय ते कोणती, म्हणजे काय आहे हे? नवीनच काहीतरी पाहायला मिळतंय युनिक.
पॅचवर्कचे आहे.
अच्छा, पॅचवर्क
एखाद्या पॅचवर्क
खूप सुंदर आहे हे, बघू शकतो आपण. असा युनिक आहे, म्हणजे आपण कोणत्याही साडीवरती हे घालू शकतो. आणि त्याला खाली ताईंनी हे खूप छान असं काम पण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहे ताई, हे म्हणजे युनिक आहे, घातलं तर कोणी चार ह्याच्यात विचारू शकतो आपल्याला, एवढं छान बनवलेलं आहे.
त्याच्यात स्लीवलेस आणि विथ स्लीव्स पण आहे.
हां, thank you. आता आपण चितळेस गॅलरी ह्या स्टॉलवरती आहोत. तुम्ही बघू शकता किती युनिक असे पिलो कवर्स इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. मॅटमध्ये सुद्धा आता ह्यावेळी खूप छान व्हरायटी आलेली आहे. मागच्या वेळी आपण बघितले होते त्यापेक्षा वेगळं काहीतरी युनिक आपल्याला इथे बघायला मिळतंय. तर खूप सुंदर सुंदर आहे, तुम्ही पहा, अगदी युनिक अशा मॅट्स आहेत ताईकडे. आणि पिलो कव्हरमध्ये पण तुम्ही बघू शकता, खणाचे पिलो कव्हर आहे, बाकी पण खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी व्हरायटी आहे पिलो कवर्समध्ये पण. आणि ताई टेबल रनर्स पण ताईंकडे खूप सुंदर सुंदर असतात. तर इथे पण बघा माझ्याकडे ह्याच्यामध्ये व्हाईट रंगामध्ये, तर आता ताईंकडे खूप सुंदर सुंदर व्हरायटी ह्यामध्ये पण आलेली आहे मॅटमध्ये सुद्धा. तर ह्या स्टॉलला पण नक्की व्हिजिट करा. सो इथे पण तुम्ही बघू शकता खूप छान छान ज्वेलरी आहेत. ह्या ताईंकडे पण बघू शकता तुम्ही जोधाज इम्पेक्समध्ये पण खूप छान होम डेकोरच्या वस्तू आहेत. इथे पण लहान मुलांची तुम्हाला बघू शकता वस्तूंमध्ये खूप सुंदर अशी व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. खूप सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत. इथे साड्यांची व्हरायटी आहे. इथे बेडशीट्समध्ये पण तुम्ही बघू शकता की खूप इथे एक स्टॉल आहे हा. तर इथे पण तुम्ही बघू शकता खूप स्टॉल आहेत. इथे ज्वेलरीचे आहेत काही ठिकाणी. इथे पण बघू शकता आपल्या फ्लॉरन्सचं खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर फ्लॉरेन्सच्या स्टॉलवर पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. आपण ह्या आधी पण 2-3 वेळा इथे व्हिजिट केलेला आहे. आणि मंगळसूत्रामध्ये पण तुम्हाला जे फुल आवडत असेल, जी फुलांची तुम्हाला आवड असेल त्या प्रत्येक फुलाचे इथे मंगळसूत्र उपलब्ध आहेत. तर कावेरी आपल्याला दाखवते <laughs> तिच्याकडे कोणते कोणते मंगळसूत्र अवेलेबल आहेत. तर इथे येऊन नक्की नक्की तुम्ही घ्या, कारण यांचे प्रोडक्ट खरंच खूप छान असतात. मी स्वतः कावेरीकडून एवढी शॉपिंग केलेली आहे, त्यामुळे सांगू शकते की क्वालिटीबद्दल काहीच वाद नाही आहे.
Thank you so much.
तर कावेरी, तुझ्या प्रोडक्टबद्दल थोडंसं सांगू शकतेस?
हो, हे डिटेल्स आहेत. जर्मन विनाईल मटेरियल आहे, 3D handwork आहे सगळं. प्रत्येक बीड, पेंडंट, त्याच्यावरचं काम सगळं हँडवर्क करतो आपण. माती टेराकोटासारखं पेंटिंग नाहीये. आत्ता नवीन फुलांच्या मंगळसूत्राबरोबरच नवीन लॉन्च केलंय ते मोरपिसाचं मंगळसूत्र आहे.
अरे वा,
हे 350ला आहे.
विथ इयरिंग्स
त्याच्याबरोबर नाही, इयरिंग्स हवे तर 250ला वेगळे आहेत किंवा असं युनिसेक्स लॉकेट पण आहे.
250 वेगळे आहेत. हां, म्हणजे कोणीही घालू शकतो आपण. आणि ब्रेसलेटमध्ये पण आता तू पारिजातक आणलेला आहेस.
येस, ब्रेसलेटमध्ये आहे, इविल I आहे.
आणि त्याच्यामध्ये जर कोणाला कस्टमाइज करून घ्यायचं असेल, आपल्याला हवं ते तरी पण करू शकतो कस्टमाइज करून.
त्याच्यानंतर तर कलर किंवा डिझाईन कस्टमाइज करू शकतो Any time.
तर तुम्ही हिच्याकडे ताईकडे ऑनलाईन सेवा पण उपलब्ध आहे. तर हा नंबर आहे, तर त्या कुरिअर सुद्धा करतात.
घेऊ शकतो.
तुम्हाला जशी कस्टमाइज ज्वेलरी हवी असेल तसं तुम्ही घेऊ शकता. इथे पण बघू शकता तुम्ही खूप सुंदर सुंदर गळ्यातले वगैरे आहेत.
शॉर्ट लेंथ मी घातली तेवढी लेंथ आहे, असं येईल ते. हे कितीला? हे 250ला आहे.
पण साड्यांचं तुम्ही बघू शकता व्हरायटी.
इथे प्रिंटेड टी शर्ट्स पण आहेत. तर ह्या स्टॉलला पण तुम्ही व्हिजिट करू शकता. लहान मुलांना T20 T2A हे या स्टॉलचा नंबर आहे. तर इथे पण तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप छान छान मेसेजवाले यांच्याकडे टी शर्ट्स उपलब्ध आहेत. तर ह्यांची म्हणजे खासियत ही आहे की 6 महिन्यापासून बाळापासून ते तुम्हाला XXL पर्यंतचे टी शर्ट या स्टॉलवरती उपलब्ध आहेत. तर इथे सुद्धा नक्की व्हिजिट करा. तर इथे पण एक खूप छान ज्वेलरीचं तुम्ही पाहू शकता स्टॉल आहे. इथे पण व्हिजिट करू शकता तुम्ही. नंतर इथे साड्या आहेत खूप छान. T2 हा स्टॉल नंबर आहे. तर इथे जत्राचा म्हणून एक स्टॉल आहे बघा. इथे पण तुम्हाला खूप छान अशा गोष्टी पाहायला मिळत आहेत. पण ना सेकंड फ्लोअरवर आलेलो आहोत. इथे बघू शकता तुम्ही, सादगी ब्रँड एंट्रीलाच आहे. तर इथे पण तुम्हाला खूप छान छान प्रिंटमध्ये वस्तू बघायला मिळतील लेडीज वेअरसाठी. इथे पण कुर्तेज आहेत S02मध्ये. त्यानंतर इथे तुम्हाला काही युनिक हँड पेंटेड गोष्टी बघायला मिळतील. इथे बघा, प्रिंट नाका हे ह्या स्टॉलचं नाव आहे आणि S03 हा त्यांचा स्टॉल नंबर आहे. आणि इथे पण तुम्ही बघू शकता, खूप छान छान त्यांच्याकडे फ्रेम्स आहेत. काही युनिक गिफ्टिंगसाठी आहेत.
याच्यात दोन इफेक्ट आहेत. नॉर्मली ब्लॅक अँड व्हाईट तुम्हाला असे दिसेल, ओपन केल्यावरती 3D effect.
हां, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट आणि मग अरे वा, म्हणजे ते 3D वाटतंय बघा तिथे असं लाईट वगैरे आल्यामुळे.
तुम्ही
तो ये दादा, हे फ्रेम्सची काय प्राइस आहे?
79.
ही छोटी साईज आहे ती 1600ला ना आणि मोठी 1800.
1600, 1800.
त्याच्यात दोन इफेक्ट्स केलेले आहेत. बंद असताना just normal black and white strips, on केलं की मग 3D effect असं. तर तुम्ही ॲज अ नाईट लॅम्प म्हणून पण वापरू शकता.
दादा, तुमचं ऑनलाईन सेवा उपलब्ध आहे का? कुरिअर करता का तुम्ही? म्हणजे जर एक्झिबिशन नंतर कोणाला घ्यायचं असेल.
हो, तुम्हाला डिटेल्स दाखवतो. तर ते आमचा व्हॉट्सअप नंबर, इंस्टाग्राम हँडल दोन्ही.
हा नंबर दिलेला आहे दादानी, तर इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ह्यांच्याकडे घेऊ शकता. आणि पुण्याला ह्यांचं शॉप आहे का तुमचं?
हो, आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे तिथे.
हां, तर पुण्याला तुम्ही असाल तर चांगलीच गोष्ट आहे. पण मुंबईतून तुम्हाला जर काही घ्यायचं असेल किंवा दुसऱ्या कोणत्याही शहरातून, तर ह्यांची ऑनलाईन सेवा उपलब्ध आहेत. बघा, युनिक गिफ्टिंगच्या गोष्टी आहेत आणि ह्या फ्रेम्स तुम्हाला अजून कुठे अशा मिळणार नाहीत. तर नक्की व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे S04. Thank you. तर कोझी कलर्स म्हणून इथे लहान मुलांचे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत. अगदी गोड लहान मुलांचे, बाळांचे इथे कपडे आपल्याला बघायला मिळत आहेत. तर इथे पण तुम्ही व्हिजिट करू शकता. इथे पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर साड्यांची व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. कुर्त्या आहेत, ज्वेलरी पुन्हा आपल्याला इथे एक सेक्शन बघायला मिळतोय.
तर खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे बघा ताईंकडे. हे स्टोनमध्ये पण तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आता सणावारासाठी तर म्हणजे आपण घेऊ शकतो आणि कोणाला गिफ्टिंगसाठी पण खूप सुंदर आहे. ताई, हे काय आहे? हे नवीन युनिक आहे.
मदर ऑफ पर्लमध्ये नेकलेस.
अच्छा, तर काय प्राइस रेंज असेल त्याची? 1500च्या आसपास असेल ना? Thank you. तर इथे पण तुम्ही बघू शकता जॅगरी पावडर आणि त्याच्यापासून बनवलेल्या बऱ्याच गोष्टी पण इथे उपलब्ध आहेत. मोत्याच्या जर ज्वेलरी तुम्हाला आवडत असतील तर तसा पण इथे एक सुंदर असा स्टॉल आहे ताईंकडे. खूप युनिक गोष्टी पाहायला मिळत आहेत. तर S12 हा स्टॉल नंबर आहे, तर इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. जे तुम्हाला कॉटनमध्ये शर्ट्स पाहायचे असतील, कुर्तेज घ्यायचे असतील तर तसा सुद्धा एक स्टॉल आहे. सो S13 हा स्टॉल नंबर आहे. तर इथे सुद्धा खूप सुंदर असे आपल्याला व्हरायटी बघायला मिळत आहे कॉटनच्या वस्तूंमध्ये. तर साड्यांमध्ये पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर व्हरायटी आहे. आता मी S14 ह्या स्टॉलवरती आहे आणि तुम्ही बघू शकता कंजीस फॅशन हा त्यांचा ब्रँडचं नाव आहे. आणि आता आपल्याला ताई सांगत आहेत, एक्सप्लोअर करूया आपण त्यांच्याकडे काय काय गोष्टी आहेत.
नमस्कार, मी रुपाली कंची. आपल्याकडे भागलपुरी सिल्क साड्यांचा असंख्य व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता. आपलं खासियत आहे की आपण कॉम्बोचा जो ऑफर असतो तो ऑफरवर आपण जास्त करून काम करतो. जसं की तुम्ही बघू शकता, 2500ला 2 पासून ते 7000ला 2 पर्यंत माझा कॉम्बोचा जो आहे, दोन साड्या जे आहेत, तर हे सगळे व्हरायटीज हे सगळे आपल्याला कॉम्बो ऑफर्समध्ये आहे. जसं आता मी वेअर केलेली ही सेमी मुडाल टाईप साडी आहे आणि अजरकच्या ह्याला पूर्ण टोटली ओव्हरऑल
खूप रिच वाटतात पण या साड्या, म्हणजे आता तुम्ही जी वेअर केली आहे.
ऑफिस वेअर वगैरे तुम्ही एकदम इझी करू शकता. हे असे काही ऑफर्स आहेत. तुम्ही स्टॉल नंबर 14ला नक्की व्हिजिट करा. आज, उद्या, परवा असे 3 दिवस आपलं एक्झिबिशन CKP hall, Thane इथे आहे, तर नक्की व्हिजिट करा. Thank you.
आणि ताई, स्टॉल आता जर एक्झिबिशन संपल्यानंतर पण तुमच्याकडून खरेदी करायची असेल तर कुठे फॉलो करू शकतो?
तर तुम्ही इन्स्टावर रुपाली कंचीच्या नावाने तुम्ही तिथे पण मला तिथे फॉलो करू शकता आणि दुसरं तिथून पण तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता.
पेज फॉलो करू शकतो. ओके.
नंबर पण माझा देते, 8830841800.
ताई, तुमच्या त्या बॅगवरती पण असेल ना नंबर, तो एकदा दाखवून द्या, म्हणजे कसं मिस झाला तर इथे पाहू शकतो. तर हा ताईंचा नंबर आहे, मोठ्या याच्यात दिलेलाच आहे. तर इथे सुद्धा तुम्ही ताईंशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हवी ती शॉपिंग करू शकता. Thank you.
Thank you so much ताई.
घाण्यावरचं तेल आहे का? सांगा ना ताई, मग तुमच्याकडे काय काय गोष्टी आहेत?
शेंगदाणा आहे, करडई आहे, तीळ आहे, जवस आहे, मोहरी आहे, बदाम आहे.
तर ज्यांना घाण्यावरचं तेल हवं असेल आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ह्या ताईंकडे उत्पादनं उपलब्ध आहेत तर नक्की ह्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा तुम्ही. S15 हा त्यांचा स्टॉल नंबर आहे. Thank you.
हा अजून एक तुम्हाला बघू शकता, खूप युनिक असं स्टॉल आहे, कारण ह्यांच्याकडे ना मला हँडमेड वस्तू दिसतात आणि स्पेशली ज्यूटपासून बनवलेल्या. तर गिफ्टिंगसाठी ह्या खूप वेगळा इनोव्हेटिव्ह असा स्टॉल आहे बघा. S16 हा त्यांचा नंबर आहे आणि वस्तू पण तुम्ही बघू शकता, म्हणजे बघूनच इतकं छान वाटतंय. तर खूप सुंदर वस्तू आहेत, नक्की व्हिजिट करा या स्टॉलला पण. तर ह्यांच्या स्टॉलचं नाव बघा, कलात्मक the soul of art असं आहे आणि ज्यूटपासून कापडापासून बनवलेल्या वस्तूंची व्हरायटी इथे आपल्याला बघायला मिळते. तर ती लाइटिंग दाखवू शकता का? तर हे पण ज्यूटपासून बनवलेलं आहे. तर खूप युनिक अशी लाइटिंग बघू शकता तुम्ही, ज्यूटपासून बनवलेली आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, नक्की व्हिजिट करा. पिलो कव्हर्स पण आहेत, क्रोशेपासून बनवलेले आहे का हे डिझाईन्स? हो, क्रोशाचे आहेत ना. तर हँडमेड वस्तू आहेत.
हॅलो, माझं नाव शिवम आहे आणि माझ्या कंपनीचं नाव नवकाल आहे. आम्ही 3D printed products बनवले आहेत. आपल्याकडे काय काय फिजेट टॉईज आहेत, हे खूप फेमस होतं फिजेट स्पिनर. तसेच आपण विविध गोष्टी आणल्या आहेत, जसं की हे आहे, हे इन्फिनिटी क्यूब आहे.
तू कशापासून बनवतो पण काय मटेरियल यूज करतो?
हे एका टाईपचं पॉलिमर असतं PLA म्हणून, पॉलिएटिक ॲसिड.
अच्छा,
त्याच्या थ्रू आपण हे सगळ्या गोष्टी बनवतो. मग हे काय काय table top plus fidget toy आहे, हे तुम्ही ठेवू शकता.
तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे का?
मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आपलं, नवी मुंबईमध्येच आहे.
नवी मुंबईमध्ये आहे.
येस. मग असे शो पीसेस पण आहेत काय काय.
हा, म्हणजे आपण हे शो पीस म्हणून पण ठेवू शकतो आणि काही मुलांना खेळण्यासाठी पण आहे.
काय काय शो पीसेस म्हणून ठेवू शकता खेळण्यासाठी. आता जर हे तुम्ही बघाल, हे असं दाबलं बटन तर त्याचं तोंड उघडतं.
हां,
तर मग हे सगळ्या फंक्शनॅलिटीज जे आहेत ते फक्त आपल्याकडे Printing मधूनच पॉसिबल आहे.
3D printed. तर हे म्हणजे काय, कसं तुला बनवायला कसं वेळ लागतो, काय कशी प्रक्रिया आहे?
नाही, त्याचा एक स्टॅटिस्टिकल प्रोसेस आहे, त्याचं ते सिस्टमॅटिक प्रोसेस आहे. First we have to see the design, मग त्याला ते मशीनला द्यायला लागतं, मग त्याचं प्रोटोटायपिंग होतं, मग ते फायनल प्रोडक्ट निघतं.
तरी किती दिवस लागत असतील मॅन्युफॅक्चरिंग पूर्ण प्रोसेस?
नाही, डिपेंड करतं फ्रॉम प्रोडक्ट टू प्रोडक्ट. एक प्रोडक्ट वेगळा असतो, कुठला वेगळा दुसरा असतो, तर त्याच्यासाठी ते एक टाइम गॅप असतो, तो मोठा गॅप असतो.
नक्की व्हिजिट करा बघा.
Yes, S20.
यांचा स्टॉल नंबर आहे S20. तर खूप छान अशा युनिक वस्तू आहेत गिफ्टिंगसाठी पण, शोपीस म्हणून पण, आणि तुम्ही लहान मुलांना जर खेळणी म्हणून पण ही गोष्टी देऊ शकता. Thank you.
Thank.
तर इथे सुद्धा बघू शकता आपण, खूप छान अशा मसाले वगैरे उपलब्ध आहेत. इथे पण काही खाण्याच्या वस्तू आपल्याला बघायला मिळत आहेत. तर इथे गुढीचे वस्त्र आहेत बघा, तोरण आहेत, कमळ आसन आहेत, पर्सेस आहेत. तर खूप वेगवेगळी व्हरायटी आपल्याला बघायला मिळते आहे. हे T39 बघू शकता आपण स्टॉल. तर इथे लहान मुलांचे खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत, बघू शकता तुम्ही. तर 6 वर्षाच्या मुलांपर्यंतचे इथे ताईंकडे छान छान सेट आहेत.
तर इथे पण तुम्ही बघू शकता की T37 हा एक स्टॉल आहे आणि इथे बघा तुम्ही खूप सुंदर सुंदर अशी ज्वेलरी आहे. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव गौरी डांगे. माझ्या ब्रँडचं नाव आहे Trinity collection home decor, Pune west आहे. आपल्या प्रोडक्शनमध्ये mainly serving trays, tea coasters, key holders, tissue paper holders, organisers हे आपण बनवतो वेगवेगळ्या युनिक डिझाईन्समध्ये.
तर हे सगळं ताई तुम्ही स्वतः तुमचं प्रोडक्शन आहे का?
हां, पूर्ण डिझायनिंग आपलं आहे, आपण कारागिराकडनं करून घेतो.
आणि तुम्ही ऑनलाईन सेवा पण देता का, म्हणजे कुरिअर करता ना?
हो, देतो. ऑनलाईन पण करतो. ऑनलाईन.
तर ताई दाखवा ना तुमच्याकडे काय काय वस्तू आहेत.
हे बघा, हे असे ऑर्गनायझर्स आहेत. हे टिश्यू पेपर होल्डर आहेत, खूप सुंदर आहे. याच्यात तुम्ही टिश्यू पेपर, कटलरी ठेवू शकता.
हो, खूप. कटलेरी पण आपण स्पून वगैरे पण असं ठेवू शकतो याच्यामध्ये.
टेबलवर तुम्ही ठेवू शकता. नंतर तुम्हाला मगाशी दाखवलं तसे टी कोस्टर थोडे वेगळे आहेत, जरा फेस्टिव्ह कलेक्शन आहे हे.
हां, हां, हां.
सणावाराला आता गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याला आपल्याकडे छान वाटतं. तुम्ही अशा ट्रेमध्ये सजवून काही ठेवलं नैवेद्याला वगैरे तर खूप सुंदर दिसतं गुढीसमोर.
हं, हं. हां, हां, हां.
नंतर असे की होल्डर आहेत, 180, 350, 450, भरपूर व्हरायटी आहे माझ्याकडे ह्याच्यात. आणि ट्रेजमध्ये वेगवेगळे सायझेस आहेत, जसं की हा एक साईज आहे 600ला. आता ह्याच्यात क्वर्की थोडे डिझाईन्स आणलेले वेगळे, हे पण 600ला आहे.
हं, हं.
आणि हे तुम्हाला मगाशी दाखवलं तसे हे 700ला आहे. तर याच्यात डिझाईन्स मध्ये आतले डिझाईन्स खूप वेगवेगळे आहेत, युनिक आहे.
हां, हां.
तुमच्या घराच्या थीम प्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
ओके.
तर माझा स्टॉल नंबर आहे 35, घे भरारी एक्झिबिशन, ठाणे.
आणि ताई ह्या ट्रेमध्ये पण मी बघते खूप व्हरायटी आहे. तर ह्याची प्राइस रेंज कशी आहे? कारण हा पण एक खूप सुंदर असा वेगळा आहे.
साईज प्रमाणे प्राइस आहे.
ओके.
ही साईज 700ला आहे, ही साईज 600ला आहे, ही पण 600ला आहे आणि ही 500ला आहे.
700. 600.
500, 600, 700 या रेंजमध्ये.
तर हा खूप छान आहे. काढून दाखवता का हा वाला?
हो, दाखवते ना.
खूपच युनिक वाटतोय, मस्त वाटतोय, एकदम छान असा कलरफुल. तर तुम्हाला इथे फ्रॅग्रन्ससाठी पण खूप छान छान आहे बघा. मिका फ्रॅग्रन्सेस म्हणून ह्यांचा परफ्यूमचं स्टॉल आहे S18. तर इथे खूप छान व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. तर इथे सुद्धा खूप आपल्याला बेड कवर्स किंवा अजून काही ज्या वस्तू हव्या असतील घरासाठी त्या बघायला मिळत आहेत. खूप छान आहेत, बघू शकता. आणि S19 हा त्यांचा स्टॉल नंबर आहे. नक्की व्हिजिट करा.